रस्त्याची क्वालिटी कशी आहे?
एकदम.
हा, काय म्हणले ताई?
एकदम भंगार क्वालिटी रस्त्याची.
JUNNAR TIMES मध्ये स्वागत आहे. हा 10 किलोमीटरचा पीस आहे उदापूर ते मांडव्यापर्यंतचा आणि खूप वर्षांनी या मांदारणेपर्यंत आणि या ठिकाणी या मांदारणे गावामध्ये आपण आलेलो आहेत. या ठिकाणी सुद्धा हा खूपच दर्जाहीन रोड झालेला आहे, बोगस काम झालेलं आहे. या ठिकाणी आज कार्यकारी अभियंता आले होते आणि त्याच्याबरोबर चेकिंगसाठी टेक्निकल टीम सुद्धा हजर होती. तर आज आम्ही पाहिलं का आम्हाला अपेक्षा होती की सर पारदर्शकतेपणे या ठिकाणी त्याचे रिपोर्ट घेतील किंवा चाचण्या करतील, तसं काहीच झालं नाही. ते अगोदरच्या व्हिडिओमध्ये सगळं दिसतंय का त्यावेळी जो बोर्ड आहे त्या बोर्डमध्ये पुढे लिहिलं पाहिजे होतं की किती एस्टिमेटमध्ये लिहिले आणि तुम्ही ऑब्झर्व केलं, खोदलं त्यावेळी किती निघालं हे लिहायला पाहिजे. तसं काही लिहिलेलं नव्हतं आणि एकदम काहीतरीच संशयास्पद पद्धतीने ही चेकिंग झालेली आहे. काही ठिकाणी जे ठेकेदाराने अगोदर सांगितलं होतं की इथं खोदा, इथं मी GSB किंवा जे काय लेअर आहे ते केलेले त्या ठिकाणी खोदलं होतं. पण जेव्हा आम्ही त्या उदापूर साईडला एका ठिकाणी सरपंचांनी खोदायला लावलं तर तिथं अक्षरशः तो लेअर नव्हताच म्हणजे. आणि त्या अधिकाऱ्यांना आम्ही विचारणा केली तर अधिकारी उडवाउडवीची उत्तरं द्यायला लागली आणि ते सर्व याच्यामध्ये कॅमेरामध्ये कैद झालेलं आहे. तर इथं काही ग्रामस्थ आहेत मांजरण्याची. सर, काय सांगाल तुम्ही आता या रस्त्याच्या दर्जाबाबत? हे जे अधिकारी आज पाहणी करायला आले होते, काय वाटतं तुम्हाला?
नाही, रस्त्याची पाहणी करताना काय नाही, आम्हाला धुळीचा भरपूर त्रास झालेला आहे आता एक गेले 4 महिने आणि तो त्रास होणं बी अजून त्यांची काही सुधारणा नाही रस्त्याची. आणि आता पाऊस पडायचा वेळ आले तरी रस्त्यावर कार्पेट पडलेलं नाही. पावसाच्या
आणि हा सिमेंट रस्ता जो उखडलाय त्याबाबत काय?
सिमेंट रस्ता तर काम तर व्यवस्थित झालेलंच नाही ते. आत्ताच त्याला क्रॅक येते, खडे उघडे आहेत.
काय केलं पाहिजे? ह्या सिमेंट रस्ता किती दिवस टिकेल असा तुमचा अंदाज आहे?
सिमेंट रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण म्हणलं तरी 25 एक वर्ष जातात आणि हे जर 2 वर्षात खराब झालं, हे परत दुरुस्त नाही होणार ना.
2 महिने झाले या गोष्टीला, अजून 2 महिने पूर्ण झालेले नाहीयेत. हा? वेळोवेळी त्यांना सांगून सुद्धा पाणी या रेन पाईपावरती हे सिमेंट चालत नाही. या ठिकाणी सिमेंटचे कप्पे केले पाहिजे. आपण घराचा स्लॅब करतो तर स्लॅबवरती सुद्धा आपला असताना सुद्धा स्लॅबवरती सुद्धा कप्पे करून त्यामध्ये पाणी सोडलं जातं. इथं कोणत्याही पद्धतीचे कप्पे केले नाही किंवा काहीच नाही, त्याच्यावरती बारदान सुद्धा नाही. रेन पाईप आथरला तो एक एक मुलगा यायचा इकडे बसा तिकडे व्हायचा, 3 दिवस पाणी मारलं असं सोडून दिलं. वैयक्तिक मी बाबांना बोललो, बाबा इथं पाण्याचं बाबा मला बोलतात की तुला पटतं का या वयस्कर माणसाला सांगतो तू पाणी सोडायला.
बाबा कोण?
ते कोण ठेकेदार, ते कॉन्ट्रॅक्टर बाबा मला म्हणे मा टँकर तो घेऊन जातो, या पद्धतीने पाणी मार.
जाधव का?
हो, जाधव बाबा. हा मग हो, असे बोललेत.
असे बोलले ते?
मी सांगतो, मला बोललेत. हा, आणि म्हटलं धुळीचं सुद्धा बोललो, म्हटलं घ्या उरकून. म्हणजे सरकारने आम्हाला पैसे आले नाहीत, आम्ही कर्ज काढून हे करतोय. तुम्ही जर कर्ज काढून करत असं करता कशाला मग?
हो, पहिलं स्वतः तसं आम्हाला करून द्या मग.
8 कोटी रुपये मंजूर आहेत, माहिती आहे का?
हो, मंजूर आहे, माहिती आहे ना, पण त्यांना आम्हाला अजून आलेच नाहीत, आलेच नाही म्हणे आम्हाला.
म्हणून असं काम करायचं.
हो.
कामाला सुरुवातच करायची नव्हती ना.
नव्हती का? तुमच्याकडे जर पैसे नाही, कशाला काम करताय तुम्ही? बाकीच्यांना कशाला वेटीस धरताय? हा? तुमच्याकडे जर नाही ना तर करू नका, तुमच्याकडे येतील त्यावेळेस तुम्ही करा, असं आमचं म्हणजे सर्वांचं म्हणणं आहे.
तर आता हे जे कोट्यवधी रुपये खर्चून हे कॉन्क्रीट रस्ता आताच म्हणजे किती दिवसात म्हणले, 2 महिने का?
एक 2 महिन्यातच याचा कार्यक्रम वाजलाय.
काय होईल पुढे याचं?
हा, पुढे काय होणार आहे? दिसतंय ना, 2 महिन्यात आज झाले म्हणजे पुढे काय होणार आहे? हा, मग
दोन्ही बाजूला.
हा?
जेसीबी लावून बाजूला फेकायला लागले उचलून, तेव्हा लोक जातील रस्त्याने.
तुम्ही काय सांगाल?
काय नाही, हे काम निकृष्ट दर्जात झालेलं आहे. यांनी परत ओके करून घ्यावं. आणि लोकांना 1.5-2 वर्ष झाले रस्त्याचं काम चालू आहे.
मग आज अधिकारी आले होते, चेकिंग केली होती, तुम्ही समाधानी आहेत का?
नाही नाही, समाधान नाही ना. ते म्हटलं इथं खोदतो, चेक करतो, कुठं येते, तसेच निघून गेले.
खोदलंच नाही.
खोदलंच नाही. ते म्हटले चेक करा, म्हटले इथं कुठे चेक केले, असेच गाड्या घेऊन गेले, परत गाड्या खाली घेऊन गेले. काहीच नाही, चेकिंग नाही केलं.
आणि इकडे ते काळ्या सलूप नीट नाही.
नाही, आता काय झालं का, आम्ही जेव्हा इथं आलो होतो, हे बघा, ते जिथं ठेकेदारांनी सांगितलं तिथं त्यांनी उदापूरला वगैरे तिथं खोदलं होतं, ठीक आहे, परंतु इतर काही ठिकाणी जे ग्रामस्थांनी खोदायला लावलं त्या ठिकाणी तिथं काहीच लेअर नव्हता. मग आता इथं आल्याचंद्रांनी खोदलंच नाही, वरच्यावर फोटो काढले, निघून गेले. काय सांगाल?
नाही बा, चुकीचं आहे ना तिचं. त्यांनी जे केलं हे चुकीचंच कामकाज केलेलं आहे ना. इकडं पण बघितलं पाहिजे ना, इथे पण खोदून बघितलं पाहिजे ना काय आहे ते. हा, आणि ते काय आपलं रस्ता कसा एकसारखा प्लेन पाहिजे. ते काळ्या आंब्यापाशी ते पूल बांधलेला आहे बारका, तो त्या पुलाची जागीच खड्डा केलेला आहे. सलूप करून दिला पाहिजे ना रस्ता. ते गाड्या गाड्या किती आदळतात, लोकांची शोकांचं किती नुकसान आहे. तुमचं 2 मिनिटाच्या कामापायी लोकांची किती मोठी नुकसान होती.
आता ही जी चेकिंग हा, ते तर ठीक आहे, लेवलचं तर सगळं घोडा लावलेला आहे.
लेवल पाहिजे का नको रस्त्याची? लेवल आहे का?
आता दर्जाला पण घोडाच आहे.
दर्जाला आहे, लेवलला पण आहे, दोन्ही नाही पण.
मग आता मला सांगा का हा जो हे आज चेकिंगला टीम आली, हे सगळं काम वगैरे त्यांनी पाहिलं, तुम्ही पण होतात पाहायला, समाधानी आहेत का तुम्ही?
नाही, समाधानी नाही. एकदा काम कसं झालं पाहिजे, एकदा व्यवस्थित काम झालं पाहिजे तर समाधान होतं ना.
नाही नाही, पण हे अधिकारी नीट काम करतील असं वाटतं का आता?
अधिकाऱ्यांचं नाही, पण कर त्यांनी काय कर
नव्हतंच नाही इथं कोणी. फक्त कॉन्ट्रॅक्टर येऊन आपलं त्याच्या हिशोबाने काम करत होता. त्याला लेवलच नाही ना, पार कुठंच नाही ना काही.
काय झालंय?
याच्या खाली काँग्रेसमध्ये सिमेंटची
काय?
सिमेंटची गोण.
म्हणजे गाडी इथं लावली सिमेंट कोण बघायला?
हा, हे दिसू नये म्हणून केलेलं आहे त्यांनी.
अरे बापरे.
हे दिसू नये म्हणून त्यांनी हे केलंय. बघा काय टाकलंय बघा याच्यात, सिमेंटच्या गुन्हे बघा.
म्हणजे ती गाडी त्या कोणाची ही?
गवर कॉन्ट्रॅक्टरचीच आहे.
त्यांनी इथं उभी केली का दिसू नाही?
उकरा, चला उकरा.
हाताने उकरते बघा, हाताने उकरते ते.
अजितदादा पवार हे बघा, तुम्हीच याच्यातून काही करू शकतात किंवा बाकीच्यांचं काम नाही. थेट ह्या अशा दर्जाचं हे आता ते खाली पॅक झाल्यामुळे हे झालं असेल. हे नाही नाही, ती फाटल फाटल.
जाऊ दे, तसंच राहू दे.
मालाच गेलेली
हे बघा आता,
आता तो खड्डा पडणारच ना तिथं.
अहो हे हाताने मी काढतोय बरं का. आणि अधिकाऱ्यांनी मी सांगत होतो, खरं म्हणजे माझ्याकडे कॅमेरा करा, मी अधिकाऱ्यांना आणि त्या मॅडम होत्या त्यांना सांगत होतो की असे पूर्णपणे हे ज्या भेगा गेलेल्या आहेत ना, या पूर्ण ठिकाणी भेगा गेलेल्या आहेत. तुम्ही या ठिकाणी असं ही भेगा किती खोल आहे हे इकडे उकरा आणि ती किती खोल गेलेली आहे त्याचं तुम्ही मेजरमेंट घ्या. पण त्यांनी काही मेजरमेंट वगैरे घेतलं नाही, फक्त फोटो काढलेले आहेत. कॅमेरा चालू असल्यामुळं ते काहीच करत नव्हते. आणि या ठिकाणी जर खाली खोदलं तर या ठिकाणी ते GSB असेल किंवा त्याच्या खाली एक सिमेंटचा लेअर असतो, तो काहीच केलेला नाहीये. तो आपण ते उदापूरला दाखवलेलं आहे. तर आम्ही अशी रिक्वेस्ट करत होतो या अधिकाऱ्यांना, JCB आणलाय ना, JCB इथं उभा आहे, JCB आणला कशाला? तुम्ही इथं खोदायला पाहिजे होतं, खाली त्यांनी व्यवस्थित केलंय का? आणि ह्या याची जी खडी जी वापरलेली आहे ती खडी अत्यंत सुमार दर्जाची आहे, डायरेक्ट याच्यामध्ये भुगा होणारी खडी आहे. म्हणजे माझ्या खिशामध्ये या दगडी मी त्या यातलं काढलेले आहेत. हे बघा, ही त्या खडीची अवस्था आहे. हा, नाही नाही, ही खडी ही गाराची खडी आहे.
खडीला सिमेंटच नाही त्याला, खडी गार आणि त्याला सिमेंट पण नाहीये, सगळे खडे खडे मोकळे, त्याला सिमेंट नको का? त्याला लेअर पाहिजे का नको? लेअर नाही त्याला अजिबात. पण
काय सांगाल मग आता, हा रस्ता नवीन केला पाहिजे का कसं?
मिक्सिंग नवीनच पाहिजे ना, पूर्ण एकसारखा.
पूर्णपणे नवीन एवढं कॉन्ट्रॅक्टरला 8 कोटी देऊन सुद्धा रस्ता असा आहे. 8 कोटी रक्कम देऊन रस्त्याची अशी दुर्दशा आहे. काय काम केलं?
हाताने निघतो बघा, हाताने कडे निघतो,
2 वर्ष, 2 वर्ष जनता सहन करते. 2 वर्ष झाले रस्त्याचं काम चाललंय.
हाताने कडे निघतात बघा, हाताने दाखवा त्यांना, हाताने
हा,
दिसतंय की हाताने आम्ही सगळं काढलं बोलले तिथं, काय कॅमेरा दिसतंय,
हाताने उकरले त्यांना.
2 वर्ष हे आमची लोक कशी जगतायत, किती धूळ आहे, माती खातात, आमच्या घराला किती एवढा धूळदाण आहे सगळे.
आता हे वावरात तरकारी करायचे आहेत, यांनी आता धूळ काढायला सुरुवात केली. तरकारीच्या धूळ काढायला पाहिजे का नको?
म्हणजे टीम येणार म्हणून धूळ काढली.
धूळ काढली आणि हे काम झालं, या धूळ काढायला पाहिजे का नको?
हा,
आता तरकारी चालू केल्या, आता पानांवरती धूळ बसती.
एवढं कॉन्क्रीट रस्ता झालाय, कॉन्क्रीट रस्त्यावरती त्यांनी डंपरनी माती ओतली आणि साईड पट्टी भरली आणि ती मग माती तशीच राहिली. डंपरनी माती ओतली ती रस्त्यावर कॉन्क्रीट तशीच माती राहिली आणि सगळी धूळ उडते.
आता असं म्हटलं जातं की काम झाल्याच्या नंतर कार्यकर्ते जागे होतात, गावकरी काय करतात काम चालू असताना?
नाही नाही, गावकऱ्यांनी दाखवलं होतं, दाखवलेले.
काम चालू असताना विरोध केलेला आहे.
तो दाखवत होतो.
हो, कोण जुमानत, कोण जुमानत नाहीत.
जुमानत नव्हते तुम्हाला.
अहो आधी त्यांच्या अधिकाऱ्यांना ते जुमानत नाही तर आपण काय छोटे आहेत
कॉन्ट्रॅक्टर बोलून देत नाही.
कॉन्ट्रॅक्टर बोलून देत नाही अजिबात.
त्यांच्या पुढे, आपण छोटे आहेत. नाही बोलून देत कॉन्ट्रॅक्टर, ते बाबा आहे ते दादा बोलून देत नाही. हा, ओपन चॅलेंज सांगतो मी.
हे पहा ना, ही परिस्थिती पहा आत्ताची. हा, आणि मी काल त्यांना सुद्धा बोललो, त्यांचे काल आलते ते झाडायला, मी यांना म्हटलं ते उत्तरे साहेबांची पुण्य आहे म्हणून आज तुम्ही आला तिथं. हा, म्हटलं त्यांचे आभार मानायला पाहिजे.
ते पण काय
नेते नेते लक्षच घालत नाही, नेते नेते लक्ष घालत नाही. या कॉन्ट्रॅक्टरचं काहीतरी वरपर्यंत फिडिंग असणार आहे. हा, त्याशिवाय नाही. आज 2 वर्ष झाले आम्ही हाल करतो इथं, आमच्या हालापेष्टा किती रस्ता किती डाऊन झालाय.
तर हे आहे वास्तव. अनेक ठिकाणी यांनी आता हे JCB machine वगैरे आणून ठेवलेलं आहे. कॅमेरा चालू झाला का या ठेकेदार या अधिकाऱ्यांना काय राग येतो, काय संताप येतो, का चिडचिड होती हेच समजत नाहीये. तिथं ते आपण सांगतो का इथं खोदा, ही बेग गेली, हिचं चेकिंगचं ह्याच्यात मध्ये तुम्ही नोट करा किंवा याचं तुम्ही नमूद करा अहवालामध्ये. काही नाही, चाललंय पुढं, एक दोघं पुढं जाणार, माग ते एक कॅमेरा धरणार, पुढं चालणार. अहो पण ते तुम्ही कॅमेरा धरताय, प्रत्येक चेक केलं पाहिजे ती बेग किती लांब आहे, किती खोलीवर आहे, शेजारी GSB.
अहो अहो जे त्यांचे इंजिनियर आहेत, आम्ही त्यांना वेळोवेळी दाखवून देतो का असं काम बरोबर नाहीये. ते म्हणतात ते आमच्या ठेकेदार कॉन्ट्रॅक्टरशी बोला. ते जाधव येतात, गोड बोलतात आणि गोड गोड बोलून काम ढकलून जातात पुढं.
तर तेच सांगतोय का या गावकऱ्यांचा अतिशय संताप अनावर झालेला आहे, अक्षरशः डोळीमध्ये हे जगतायत. तर तेच मी मगाशी सांगत होतो की हे जे सरकारी अधिकारी आज टीम करायला आलेली आहे, दोन जण पुढे जातात, मागून एक जण हे धरतो.
सरकारी अधिकारी कोणीच नाही, कोणच नाही सरकारी अधिकारी कोणीच नाही.
यांनी जागोजागी हे प्रत्येक जिथं जिथं बेग गेली तिथं तिथं यांनी नोट करायला पाहिजे. तिथं दिवस गेला तर जाऊ द्या, पण ह्याचा म्हणजे पारदर्शक यांनी हा जो चौकशी अहवाल बनवला पाहिजे तसं होत नाहीये. आणि ठेकेदार आता हे सगळे इथं सगळ्या मशिनरी बंद केल्यात आणि अधिकारी निघून गेलेले आहेत. ही आहे या जुन्नर तालुक्याची अवस्था. कसा जुन्नर तालुका बारामतीच्या पुढे जाईल हा खरा प्रश्न निर्माण होत आहे. आणि नेते सुद्धा काय करतील अशी अपेक्षा नाहीये. JUNNAR TIMES, Mandharne, उदापूर.